जा काल कलम लावली आहे ड्रोन, ला ड्रोन ची नाही हो आवश्यकता परंतु एकशे चव्वेचाळीस त्यांनी अठरा तारखेपर्यंत लावलेली होती आता माहिती नाही मला परंतु आता आमचा नावे आम्हाला आम्ही जाणार आहेत आम्ही अठरा तारखेपर्यंत त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केला होता म्हणून आम्ही वीस तारीख धरली होती तुम्ही पुढे पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही हो नाही ते ठीक आहे त्यांचं असू शकतं हा परंतु आम्ही त्यांच्या एकशे चौवेचाळीसचा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण अठराला न जाता वीसला जाऊ परंतु आमचा नावीला आहे आम्हाला जावं लागणार आहे वीसला मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्न चिन्हच आहे नरेंद्र पाटलांनी म्हटलं नाही मिळालंय प्रश्न चिन्ह फिरण्याचा काय संबंध मिळालं छप्पन्न लाख नोंदी सापडल्यात परिवारांना मिळावं लागलं दोन अडीच करोड मराठ्यांना आताच मिळाले थोडं राहिले आता छत्रपती राजांनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना करायची जाहीर केलेलं आहे एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोलले तर त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं तर तुम्ही सुद्धा निवडणुकीत उतरणार का ना नाही नाही राजकारण माझा विषय नाही आहे मी सामाजिक काम करतोय समाजासाठी काम करतो करत राहणार जाल्यात कुलबी सेनेने काल आरोप लावला होता राजेश टोपेंवरती आमच्यावर अन्याय होतोय आणि राजेश टोपेंमुळं आमच्यावर जास्त अन्याय होते आणि या सळ दंगलीसाठी राजेश टोपेंवर त्यांनी आरोप केले होते मग आता <laughs> त्याचं उत्तर ते देतील ना मी कसं देणार त्याचं उत्तर आंदोलन सराटीचे जे आंदोलन झालं ते प्री प्लॅन होतं असं त्यांचं प्री प्लॅन होतं आणि त्याला आंदोलन तुम्हाला सांगतो कोणाचे विचार घेऊन जर आंदोलन केलं तर इतक्या पाच पाच महिने टिकत नसतं कारण वेळोवेळी त्याला विचारायचं त्याला सांगायचं शब्द विचारायचे इथं तुम्हाला भिडायचं कोणाला विचारून बोलायचं म्हटलं इथं सोपं नाही इथं चांगल्या चांगल्या बत्ती बोलू होती वीस तारखेला अमरण उपोषण आहे तुमचं मुंबईला आणि व्यवस्थित संदर्भात सरकार सोबत काही चर्चा वगैरे कर नाही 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 आम्ही आता ते करायचे नाही त्यांचं पण आम्ही तयारी चालू व्यवस्था करून सगळी एवढा एकच प्रॉब्लेम आहे आमचा फक्त आता तेवढा त्यांनी एन केला तर बर आहे का नाही नाही काय नाही असं म्हणणं आहे की आमचं आमचं आरक्षण आम्हाला द्या मूळ आरक्षण आमच्या हक्दार आम्ही आहोत मराठ्यानंतर ज्या पहिले आम्हाला आरक्षण द्या आम्ही जे डॉक्युमेंट दिले ते साहेबांना त्यांनी त्याचा गैर वापर केला मराठा कुंडही एकच आहेत ना आमच्या नोंदी सापडल्यात आमच्या पुरता आम्ही असं बोलतो की सरकारी सापडल्या आडमोठपणा नाहीये सरकारी नोंदी सापडल्या त्यामुळे ओबीसी आरक्षणात मराठा जाणार जाणारे गेला आता चलो धन्यवाद भाऊ धन्यवाद